छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म आणि त्यांचे बालपण. शहाजीराजांचे सारे आयुष्य परकीयांशी लढण्यात गेले. मुस्लिमांनी त्यांना सन्मानाने राजे हे पद दिले होते, तरी ते परकीयांचे चाकरच होते. एका विशिष्ट भूभागाचे जागीरदार होते. पराक्रमी सरदार अशीच प्रतिमा बादशहाच्या मनात होती. विशेष म्हणजे शहाजीराजे शत्रूंशी मुकाबला करण्यात कसलीही कुचराई करत नसत. प्राप्त परिस्थितीत तडजोड केल्याशिवाय पर्याय नसल्यामुळे त्यांनी अहमदनगरच्या निजामाचा प्रमुख या नात्याने अटीतटीची झुंज दिली. मात्र त्यात त्यांना यश आले नाही. त्यात माघार घ्यावी लागली. अशावेळी त्यांना विजयपूरच्या आदिलशहाचा आसरा घ्यावा लागला. तिथे नोकरी करणे त्यांना भाग पडले. अशा बिकट परिस्थितीतही शहाजींचे लक्ष संसारात होतेच. त्यांची पत्नी जिजामाता गरोदर होत्या. त्यांची नीट देखभाल करता येईल यासाठी त्यांची रवानगी जुन्नरजवळील शिवनेरी किल्ल्यात करण्यात आली होती. तिथे त्यांच्या पोटी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी सुपुत्र जन्माला. हेच ते शिवाजीराजे होय. शिवनेरी किल्ल्यात शिवाई देवीचे मंदिर आहे. राजमाता त्या देवीचे रोज दर्शन घेत असे. त्याकडे वीरपुत्र जन्माला यावे याची मागणी घालत असे. केवळ शिवाई देवीच्या कृपेमुळेच आणि आशीर्वादामुळेच पुत्र जन्माला म्हणून या बाळाचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. शिवाजीराजांच्या जन्माची सुवार्ता हा हा म्हणता सर्वत्र पसरली. साऱ्या जहागिरीत आनंदाचा उत्सव साजरा करण्यात आला. शिवनेरी जल्लोषाने दुमदुमून गेली होती. अलौकिक तेजाचे चैतन्य सर्वत्र सळसळले. पुणे, सुपा, चाकण आणि इंदापूर या भूभागात शहाजीराजांची जहागिरी होती. शहाजीराजे लढाईत गुंतल्यामुळे ते जहागिरीची देखभाल करू शकत नव्हते याची जाणीव त्यांना होती. तेव्हा त्यांनी एकनिष्ठ आणि विश्वासू अशा दादोजी कोंडदेव यांची नियुक्ती केली आणि त्यांना कारभार चालवण्याचा अधिकार दिला. त्याचबरोबर बाल शिवाजींना शिक्षणाचे व राजकारणाचे धडे देण्याची जबाबदारी त्यांच्याकडे सोपवली गेली. दादोजी कोंडदेव यांना सर्व प्रश्नांची जाण होती. त्यांचा अनुभव दांडगा होता. शिवनेरीत लहानाचे मोठे होत होते. जिजामातेनेही शिवबावर योग्य संस्कार व्हावेत तसेच ते पराक्रमी वीर व्हावेत याकडे जाणीवपूर्वक प्रयत्न केले गेले. त्यांनी सुसंस्कारक्षम कथा सांगून बाल शिवबांना घडविले. मुस्लिमांनी केलेला अत्याचार जिजामातेने जवळून पाहिला होता. त्यांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी त्या शिवबावर योग्य संस्कार करीत होत्या.
रामायण महाभारतातील संस्कार कथा सांगून कर्तव्याची आणि स्वसामर्थ्याची जाणीव शिवबांना करून देत होत्या. त्यांच्यावर स्वराज्य विषयाचा विचार रुजवीत होत्या. दादोजी कोंडदेव यांनी पुणे येथे लाल महाल नावाचा राजवाडा बांधून तिथे शिवाजींची व जिजामातेची राहण्याची सोय केली. मुस्लिमांनी उद्ध्वस्त केलेले पुणे पुन्हा माणसाने गजबजू लागले. मुस्लिमांच्या अत्याचाराने हैराण झालेली जनता पुणे सोडून इतरत्र वास्तव्यात गेली होती. पुणे उजाड झाले होते. त्यात दुष्काळाची भर पडली होती. अशा अवस्थेत जहागीरदारातल्या लोकांना सावरणे आणि त्यांना सुरक्षिततेची हमी देणे फार आवश्यक होते, हे दादोजींना ठाऊक होते. त्यातून त्यांनी मार्ग काढला. पुण्यात शिवबा राहायला आल्यामुळे पुणे सोडलेले लोक पुण्यात परतले आणि सन्मानाने जीवन सुरळीतपणे सुरू झाले. शिवबांचे बालपण सुरक्षित आणि सुसंस्कारित वातावरणात झाले. जिजामातांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट शिवबांच्या बालपणावर प्रभाव टाकीत असे. परक्यांविषयी त्यांच्या मनात चीड निर्माण करीत असे. तसेच अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी ते आपली मूठ आवळीत.
जसा बदल अपेक्षित होता तसा बालशिवबात बदल होत होता. हा बदल सर्वांना आशेचे किरण दाखवणारा होता. शिवबांच्या मनात परकीयाविषयी तिरस्काराची भावना निर्माण झाली. त्याचप्रमाणे धर्माविषयी, साधुसंतांविषयी त्यांच्या मनात ममत्व आणि आस्था निर्माण झाली. लहान वयात शिवबा प्रगल्भ झाले होते. खरे खोटेपणाची त्यांना पारख झाली होती.
उद्याचा हा राजा अशी आशा जिजामातेच्या मनात प्रज्वलित झाली होती.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील, ऐकायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये जय शिवराय लिहिल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.